बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील टाकळी जिल्हा परिषद गटातील गादेगावमध्ये शिवसेनेची ताकद दाखवणारी भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. शिवसेनेचे जिल्हा परिषद उमेदवार दीपक चंदनशिवे आणि टाकळी पंचायत समितीचे उमेदवार रोहिणी महेश साठे यांच्या प्रचारार्थ निघालेल्या या रॅलीत मतदानाचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रचाराची सुरुवात टाकळी गादेगाव येथील ग्रामदैवत सिद्धनाथ मंदिर शिवसेना संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आले. यावेळी परिसरात शिवसेनेचे वतीने घोषणा देऊन दुमदुमले गेले होते. एकावेळी बोलताना महेश साठे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विकास कामाचा आढावा घेत जनतेने ही निवडणुका हातात घेतली असल्याचे सांगितले. आम्ही केलेल्या विकास कामाच्या जोरावर विजय निश्चित आहे. अभिजित पाटील आणि भालके एकत्र येणे हे चांगली बाब असून आमचा खरा विरोध हा परिचारक आहे, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली. या रॅलीत शिवसैनिक, पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. एकूणच गादेगावमध्ये शिवसेनेच्या प्रचाराला मिळालेल्या प्रतिसादामुळे टाकळी गटामधील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून येत्या निवडणुकीत ही लढाई चुरशीची ठरणार असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे.